नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरंबा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इरावतीने अक्षयला मुरंबा ह्या ब्रँड विकायला लावलेले असते आणि अक्षय आणि रमा त्या ब्रँडच्या डीलवर सही करत असतात. तेव्हा अक्षयला सर्व काही आठवते आणि अक्षय हा इरावतीवर ओरडून बोलतो, प्रेमाचा मुरंबा हा ब्रँड मी विकण्यासाठी कधीच विकसित केला नाही, त्यामुळे मला हा विकायचा नाही, मला गरज नाही, असे बोलून तो पेपर फेकून देतो. आणि तेव्हा रमा ही अतिशय आनंदित होते आणि ती इरावतीकडे पाहू लागते व इरावतीला मात्र रमाचा अतिशय राग आलेला असतो. आणि रमा इरावतीला बोलते, ज्या नात्याचा पाया भक्कम असतो त्या नात्याला हलवण्याचा कधीच प्रयत्न करू नये. आणि तेव्हा इरावतीला अतिशय राग आलेला असतो आणि रमा पुढे बोलते, आता यांची झाली, आता आरोहीचा नंबर आहे. आणि ती आरोहीला विचारते, तिने वायफाय का बंद केलं असेल? तेव्हा आरोही बोलते, कारण मी कार्टून बघते म्हणून त्यांनी तो बंद केला आहे. आणि ती सर्वांच्या समोर इरावतीवर ओरडून बोलते, तू वायफाय सुरू कर. त्यानंतर आपण पाहतो आरोहीचा एक मित्र स्कूलमधून येतो आणि आरोहीला बोलतो, आरोही हे बघ माझं रिपोर्ट कार्ड, स्कूलमध्ये मी टॉप केला आहे. आरोही बोलते, मी देखील टॉप केलं असेल. तेव्हा तो मित्र बोलतो, नाही आरोही, तू खूप कमी मार्क्स पाडले आहे. आणि तेव्हा आरोही मात्र चिंतेमध्ये पडलेली असते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये रमा कशा प्रकारे इरावतीला अक्षय व आरोहीच्या जीवनामधून दूर करणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे.